तर gahininath गडाच्या पालखी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. दरम्यान पालखी सोहळ्यामध्ये लाखो वारकऱ्यांनी सहभाग घेतलाय. अकरा दिवसांच्या मुक्कामानंतर हा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचेल. आषाढी एकादशी दिवशी पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी हे सर्व भाविक या पालखी सोहळ्यासोबत जात असतात. या निमित्तानं गडाचे महंत विठ्ठल महाराज यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे यांनी. बघूयात.
श्री क्षेत्र gahininath गडाचा पालखी सोहळा पंढरीकडे मार्गस्थ होतोय. लाखो भाविक आणि वारकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले. आपल्यासोबत गडाचे महंत विठ्ठल महाराज आहेत. अ, काय सांगाल बाबा, किती वर्षाची ही परंपरा आहे, किती भाविक यामध्ये सहभागी झालेत, काय सांगाल?
ही वारकरी संप्रदायाची मूळ परंपरा आहे. ना आदिगुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा, श्री ज्ञानोबारायांचं असं म्हणणं आहे. तेव्हा हा संप्रदायाचा मूळ भाग आहे, संप्रदायाची मूळ परंपरा आहे. संप्रदाय gahininath गडापासून सुरू होतो वारकरी संप्रदाय. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले असं ज्ञानोबाराय सांगतात. बोधाचा हा संसारा झाला जो अमुते माझ्यापर्यंत एवं गुरुक्रमे लाधले अशा प्रकारचा हा भाग. एवं गुरुक्रमे याप्रमाणे गुरु परंपरेप्रमाणे गहिनीनाथापर्यंत ही परंपरा आली आणि gahininath महाराजापासून स्वतंत्र संप्रदाय gahininath महाराजांचा म्हणजे वारकरी संप्रदाय आणि ही मूळ परंपरा संप्रदायातील वारकरी संप्रदायातील आहे. पालखी मार्गामध्ये दहा मुक्काम होतात आजपासून आणि चार तारखेला पालखी सोहळा pandharpur म्हणजे आषाढ शुद्ध नवमीला पालखी सोहळा पंढरपूरमध्ये पोहोचतो. यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची, हा श्री तुकोबारायाचा संदेश आहे. आणि आल्यानो संसारा उठा वेग करा चरण जा उदारा पांडुरंगा, हा श्री संतांचा संदेश आहे.
नक्कीच संतांचा हा संदेश अनुकरणात आणून, व्याचरणात आणून मार्गक्रमण करावे आणि पंढरीराय पंढरीच्या विठुरायाच्या अ, चरणी लीन व्हावे असा संदेश महाराजांनी या निमित्ताने दिला आहे. उदय नागरगोजे, pudhari news, Beed.